नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती. साठ वर्षानंतर तुम्हाला असं जाणवतं आहे का की पायात ताकद उरलेली नाही, उठताना गुडघ्यांना जोर द्यावा लागतोय, जिना चढताना असं वाटतंय की जणू काही वजन उचलतोय, अगदी हॉलमधून चालताना सुद्धा तोल जातोय. बऱ्याच लोकांना वाटतं की हे वय झाल्यानं होतंय, पण खरी गोष्ट तशी नाही. हे खरं तर वय वाढल्यावर हळूहळू होणाऱ्या स्नायूंच्या झिजेचं लक्षण आहे, ज्याला सार्कोपेनिया असं म्हणतात. आणि ही झीज इतकी शांतपणे होते की सुरुवातीला काहीच त्रास जाणवत नाही, ना वेदना ना सूज. पण एक दिवस असं वाटतं की खुर्चीतून उठायलाही दुसऱ्याची मदत लागते. पण एक दिवस दिलासा देणारी गोष्ट म्हणजे फक्त तीन विशिष्ट जीवनसत्वांच्या मदतीनं काही दिवसांतच पायातील ही हरवलेली ताकद पुन्हा मिळवता येते. ना कोणतेही कडक कसरत, ना महागडे औषधे उपचार, फक्त योग्य वेळी योग्य पोषण. या व्हिडिओमध्ये आपण नेमकी ही तीन महत्त्वाची जीवनसत्व कोणती आहेत ते पाहणार आहोत. ही कमी झाली की पाय कसे कमकुवत होतात आणि ती एकत्र घेतली तर कशी लवकर सुधारणा होते हेही आपण समजून घेणार आहोत. ही माहिती व्हॉट्सअपवर फिरणाऱ्या आरोग्याच्या अफवांसारखी नाही. यामागे ठोस वैद्यकीय संशोधन, प्रयोग आणि अनेक वर्षांचा अनुभव आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी तुम्हाला एक असा सोपा आणि प्रभावी व्हिटॅमिन प्लॅनही दाखवणार आहे जो बहुतेक लोक वापरतच नाहीत, पण तो परिणामकारक ठरतो. साठ वर्षानंतर शरीरात एक मोठा बदल सुरू होतो, पण तो हळूहळू आणि गप्पपणे होतो. हाडं कमकुवत होतात, रक्तप्रवाह मंदावतो आणि सर्वात आधी कमजोरी जाणवते ती पायांत. ही गोष्ट अनेकांना माहीतच नसते. उभा राहणं, चालणं, साधी कामं करणंही अवघड वाटायला लागतं, कारण सुरुवात होते पायांच्या अशक्तपणापासून. अमेरिकन जेरियाट्रिक सोसायटीच्या मते साठ वर्षांवरील व्यक्तींमध्ये दरवर्षी एक ते तीन टक्के स्नायूंचा ऱ्हास होतो. जरी आहार व्यवस्थित असला तरी याचा अर्थ असा की अवघ्या पाच वर्षांत तुमच्या पायांची ताकद पंधरा टक्के ताकद हरवू शकते आणि कदाचित तुमच्या लक्षातही येणार नाही. हे सगळं नेमकं का होतं? यामागे तीन मुख्य कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे जीवनसत्वांची कमतरता. वय वाढलं की शरीरात अन्नाचं पचन नीट होत नाही आणि पोटामधलं ॲसिड कमी तयार होतं. त्यामुळे जीवनसत्व डी, बी ट्वेल्व आणि हाडं मजबूत ठेवणारी इतर पोषण तत्व कमी प्रमाणात शरीरात पोहोचतात आणि ही सगळं तत्व मज्जातंतूंना आणि स्नायूंना नीट काम करायला खूप गरजेची असतात. दुसरं कारण म्हणजे रक्तप्रवाह कमजोर होणं. वयानुसार रक्ताची गती कमी होते, त्यामुळे पायांपर्यंत ऑक्सिजन आणि पोषण नीट पोहोचत नाही आणि परिणामी पाय पटकन थकतात, वारंवार गोळे येतात आणि चालताना पाय जड वाटतात. तिसरं कारण म्हणजे हालचाली कमी होणं. वयोमानानुसार लोक जिने चढणं टाळतात, कमी चालतात. यामुळे पायांचे स्नायू अजून कमकुवत होतात आणि तुम्ही जरी चालत असलात तरी जर योग्य पोषण मिळत नसेल तर स्नायूंना पुन्हा ताकद येत नाही. पण चांगली बातमी म्हणजे ही तीन जीवनसत्व भरून काढली तर फक्त काही दिवसांत पायांमध्ये ताकद आणि हलकं चालणं परत येऊ शकतं.
चला तर मग ही तीन जीवनसत्व कोणती आहेत ते समजून घेऊया. सुरुवात करूया अशा जीवनसत्वापासून जे बहुतेक लोक, वृद्ध लोक घेतच नाहीत आणि ते म्हणजे व्हिटॅमिन डी थ्री. हे डी थ्री फक्त एक सामान्य जीवनसत्व नाही, हे मज्जातंतूंना, हाडांना आणि स्नायूंना पुन्हा सुरू करणारं जणू मास्टर बदलच आहे. पण अडचण अशी आहे की वयाच्या साठीनंतर हे पोषण तत्व शरीरात तयार होणं खूपच कमी होतं. त्वचा पातळ होते, यकृत, मूत्रपिंड आणि शरीरात डी थ्रीचे रूपांतर मंदावू लागतं. शिवाय आपण सूर्यप्रकाशातही कमी वेळ घालवतो आणि यामुळे शरीरातली अनेक यंत्रणाच मंदावतात. स्नायू कमकुवत होतात, पाय जड वाटतात आणि चालण्याची गतीही कमी होते. सगळ्यात काळजीची गोष्ट म्हणजे वयाच्या साठीनंतर शरीराचा तोल बिघडायला लागतो, कारण शरीरात हळूहळू पण सतत व्हिटॅमिन डी थ्री कमी होऊ लागतं आणि हे एक अत्यावश्यक पोषण तत्व आहे. पण हे व्हिटॅमिन डी थ्री इतकं महत्त्वाचं का? कारण की हे शरीरात कॅल्शियम शोषून घेतं, जे हाडं मजबूत ठेवण्यासाठी फार गरजेचं आहे. पण एवढ्यावरच थांबत नाही. हे व्हिटॅमिन स्नायूंना नीट आकुंचन प्रसरण करायला मदत करतं, मज्जातंतूंमधून संदेश पोहोचवणं सुरळीत करतं आणि वय वाढल्यानंतर जे स्नायू हळूहळू कमजोर होतात त्याला थांबवतं. जेव्हा डी थ्री कमी होतं तेव्हा शरीर जणू एक जुनं यंत्र झाल्यासारखं वाटतं, अस्थिर, थकलेलं आणि कमजोरींनी भरलेलं. मग कसं ओळखायचं की डी थ्री कमी झालंय? जिना चढताना पायात थकवा जाणवतो, उभं राहिलं की पाय लवकर थकतात, रात्री पायात गोळे येतात, चालताना पाय जड वाटतात, पटकन वळता येत नाही आणि कधी कधी कमरेत, गुडघ्यात किंवा टाचांमध्ये वेदना जाणवतात. काही लोकांना यासोबत चिडचिड, सौम्य तणाव किंवा झोप न लागण्याचीही त्रास होतो. ही सगळी लक्षणं म्हणजे डी थ्रीची कमतरता आहे. याची सुरुवात संकेत असतात, पण बऱ्याचदा लोक हे वय झाले म्हणून दुर्लक्ष करतात. पण विज्ञान काय सांगतं? युनायटेड किंगडममधल्या बर्मिंगहॅम युनिव्हर्सिटीमध्ये पासष्ट वर्षावरील लोकांवर अभ्यास करण्यात आला. फक्त पाच दिवस दररोज आठशे आयु व्हिटॅमिन डी थ्री दिलं आणि त्यांच्या पायांची ताकद एकोणावीस टक्क्यांनी वाढली. दुसऱ्या एका चीनी अभ्यासात असं दिसलं की डी थ्री सप्लिमेंट घेणाऱ्या आणि थोडीशी हलकी कसरत करणाऱ्या वृद्ध लोकांची हालचाल आणि तोल यामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा झाली. हार्वर्डच्या जेरियाट्रिक रिसर्च सेंटरनेही सिद्ध केलं की ज्यांच्या शरीरात डी थ्री कमी होतं अशा लोकांना पडण्याचा किंवा हॉस्पिटलमध्ये जाण्याचा धोका चाळीस टक्के जास्त असतो, तुलनेत ज्यांचं डी थ्री योग्य पातळीवर असतं. या सगळ्यांचं साधं सरळ उत्तर आहे, व्हिटॅमिन डी थ्री केवळ तुमचं हाड मजबूत करत नाही, तर तुमचं स्वावलंबन आणि हालचालींची मोकळीक देखील राखून ठेवतो. हे कसं काम करतं? डी थ्रीमुळे कॅल्शियम नीट शोषलं जातं, नवीन स्नायू तयार होतात, त्यांच्या हालचालींमध्ये सुधारणा होते, शरीरातील आतली लपलेली सूज कमी होते आणि संपूर्ण चालणं, उठणं, बसणं अधिक सुरळीत आणि वेदनारहित होतं. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर डी थ्री हे तुमच्या सांध्यांना आणि स्नायूंना पुन्हा चालू करतं. साठ वर्षांवरील सामान्य आरोग्य असलेल्या लोकांसाठी शिफारस केलेली डी थ्रीची मात्रा दररोज आठशे ते हजार आयु आहे.
पण ज्यांना पूर्वी कधी पडणं झालं आहे किंवा चालताना तोल जातो, अशा लोकांसाठी ही मात्रा पंधराशे ते दोन हजार आयु असावी. हे व्हिटॅमिन सकाळी किंवा दुपारी जेवणासोबत घ्यावं. विशेषतः जेवणात सॅल्मन मासा, अंडी आणि ऑलिव्ह तेलासारखी थोडी चांगली फॅट असलेली काही असलं तर उत्तम. डी थ्री हे फॅटमध्ये विद्राव्य आहे, त्यामुळे फॅटयुक्त अन्नासोबत घेतल्यास ते शरीरात नीट शोषलं जातं. झोपण्याच्या आधी घेऊ नये, कारण यामुळे झोपेचा त्रास हा होऊ शकतो. आता प्रश्न येतो, फक्त आहारातून डी थ्री मिळवणं शक्य आहे का? दुर्दैवाने सहज शक्य नाही. शंभर ग्रॅम माशामध्ये सुमारे पाचशे आयु डी थ्री मिळतो. एका अंड्यात फक्त चाळीस आयु आणि एक ग्लास फोर्टिफाईड दूध प्यायलं तरी शंभर आयु म्हणजे रोज मासे, अंडी, दूध खाऊनही आवश्यक प्रमाण मिळवणं कठीण आहे. म्हणूनच डी थ्रीचं सप्लिमेंट घेणं फार गरजेचं ठरतं. कोणत्या लोकांनी हे सप्लिमेंट घ्यायला सुरुवात करावी? जर तुमचं साठ वर्षाहून अधिक वय असेल, सूर्यप्रकाशात कमी वेळ घालवत असाल, चालताना किंवा उभं राहिल्यावर अस्थिर वाटतं, पूर्वी कधी पडले असाल, हाडं ठिसूळ झाली असतील किंवा तुमच्या आहारात दूध, मासे कमी असतील तर डी थ्री ही तुमची आत्ता घेण्याची गरज आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी डी थ्री बहुतेकांसाठी सुरक्षित असलं तरी ते खूप जास्त प्रमाणात आणि सतत घेतल्यास त्रास होऊ शकतो. त्यामुळे नेहमी प्रमाणात घ्या आणि शक्य असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. जर व्हिटॅमिन डी थ्री दररोज चार हजार आयुपेक्षा जास्त प्रमाणात आणि दीर्घकाळ घेतलं गेलं तर काही लोकांना डोकंदुखी तसेच मलावष्टंभ, मळमळ, शरीरात जास्त कॅल्शियम झाल्यामुळे मूत्रपिंडात खडे होणं किंवा काही संवेदनशील लोकांमध्ये हृदयाचे ठोके अनियमित होण्याचे त्रास होऊ शकतात. म्हणूनच एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, हे जीवनसत्व योग्य प्रमाणात, योग्य वेळी आणि नियमित तपासणी सहज घ्यायला हवी. वृद्धांमध्ये पायांना पुन्हा ताकद मिळवून देण्यासाठी डी थ्री हे खूप उपयोगी ठरतं. वयाच्या ओघात जे स्नायू हळूहळू निष्क्रिय झालेले असतात त्यांना डी थ्री पुन्हा कार्यरत करतं. योग्य पद्धतीने घेतलं तर अगदी काही दिवसांतच पायात ताकद येते, चालणं हलकं वाटतं आणि हालचालीत आत्मविश्वास वाढतो. पायांचा तोल, मज्जासंस्थेचं आरोग्य आणि चालताना आत्मविश्वास परत मिळवण्यासाठी दुसरं अत्यावश्यक जीवनसत्व म्हणजे व्हिटॅमिन बी ट्वेल्व. चला आता त्याबद्दल समजून घेऊया. बी ट्वेल्व हे साठ वर्षांवरील लोकांसाठी खूप महत्त्वाचं आहे, पण दुर्दैवानं ते अनेकदा दुर्लक्षित केलं जातं. बहुतेकांना माहीत असतं की बी ट्वेल्व स्मरणशक्ती आणि ऊर्जेसाठी महत्त्वाचं आहे, पण फार थोड्या लोकांना हे माहीत असतं की बी ट्वेल्व मेंदू आणि पायामध्ये स्नायूंमध्ये योग्य संवाद ठेवण्याचं काम करतं. हे जीवनसत्व मज्जातंतूंना मजबूत ठेवतं, हालचालींमध्ये समतोल राखतं आणि हालचालीला योग्य प्रतिसाद देण्याची गती वाढवतं. जेव्हा बी ट्वेल्व कमी होतं तेव्हा मेंदू आणि शरीर यांच्यातला संपर्क मंदावतो आणि याची लक्षणं सुरुवातीला पायांत दिसतात. बी ट्वेल्व कमी असले तर काय दिसू शकतं? पायांमध्ये जळजळ, टोचणं किंवा सुन्नपणा जाणवतो. उभं राहिल्यावर किंवा चालताना पायात अशक्तपणा जाणवतो. असं वाटतं की पाय काही ऐकतच नाही. चालताना डगमगणं, तोल जाणं, आधाराशिवाय चालणं कठीण होतं.
ही सगळी बी ट्वेल्व कमतरतेची लक्षणं आहे. काही लोकांना मूड बदलणं, सौम्य नैराश्य, विसरभोळेपणा आणि डोकं धुसूर होणं असंही वाटू शकतं. या सगळ्या लक्षणांकडे बरेच वृद्ध लोक दुर्लक्ष करतात, कारण त्यांना वाटतं की हे या वयामुळे होतंय. पण खरं म्हणजे ही सगळी लक्षणं बी ट्वेल्व कमी झाल्याचे इशारे असतात. ही कमतरता वृद्धांमध्ये का जास्त आढळते याची दोन मुख्य कारणे आहेत. पहिलं कारण म्हणजे शरीराचं शोषण कमी होणं. वय वाढलं की पोटातील आम्लाचं प्रमाण कमी होतं. विशेषतः जर तुम्ही आम्लता कमी करणारी औषधं जसं की रॅनिटिडिन किंवा ओमेप्राझोल घेत असाल तर अशा परिस्थितीत अन्नातून बी ट्वेल्व मिळवणं कठीण होऊन बसतं. दुसरं कारण म्हणजे आहारात मर्यादा. मासे तसेच मांस, अंडी, दूध बी ट्वेल्व चे मुख्य प्रमुख स्रोत आहे. जर तुम्ही कमी मांसाहारी असाल किंवा पूर्णपणे शाकाहारी असाल तर बी ट्वेल्वचे प्रमाण सहजपणे कमी होऊ शकतं आणि काही वेळा आहार पौष्टिक असूनही शरीर ते नीट शोषून घेत नाही. त्यामुळे साठ वर्षांवरील लोकांमध्ये ही कमतरता खूप सामान्य आहे. आता पाहूया वैज्ञानिक काय म्हणतात. अनेक अभ्यासांनी हे सिद्ध केलं आहे की बी ट्वेल्वची कमतरता वृद्धांच्या हालचालीवर थेट परिणाम करते. ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या अभ्यासानुसार ज्या लोकांमध्ये बी ट्वेल्व कमी होतं त्यांची चाल मंदावते, तोल बिघडतो आणि पुढच्या वर्षभरात पडण्याचा धोका दुप्पट वाढतो. तुलनेत ज्यांचं बी ट्वेल्व योग्य पातळीवर असतं. जर्नल ऑफ जेरोंटॉलॉजीच्या एका चाचणीत वृद्धांना दररोज एक ते one point zero milligram B twelve दिलं गेलं सलग आठ आठवड्यांसाठी आणि परिणाम काय दिसला? पायातली सुन्नता कमी झाली, हालचालीमध्ये स्थिरता आली आणि चालणं अधिक सुलभ झालं. बी ट्वेल्व हे केवळ विचार आणि मेंदू सुस्पष्ट ठेवतं इतकंच नाही तर संपूर्ण शरीरावर नियंत्रण मिळवून देतं. बी ट्वेल्व शरीरात नेमकं काय करतं? हे तुमच्या मज्जातंतूंना संरक्षण देणारं आवरण तयार करतं, लाल रक्तपेशी तयार करतं, स्नायूंमध्ये ऑक्सिजन पोहोचवतं, ऊर्जा तयार करतं आणि मेंदूपासून पायापर्यंत संदेश पोहोचवण्याचं काम अचूकपणे करतं. म्हणूनच स्नायूंना नीट काम करण्यासाठी लागणारी ऊर्जा मिळते. पण जेव्हा शरीरात बी ट्वेल्व कमी असतं तेव्हा मज्जातंतू योग्य पद्धतीने काम करत नाही, स्नायूंना मेंदूचा संदेश नीट पोहोचत नाही आणि पाय जणू काही शरीरापासून तुटल्यासारखे वाटायला लागतात. बी ट्वेल्वची कमतरता होण्याची शक्यता जास्त कुणाला असते? जर तुमचं वय साठपेक्षा जास्त असेल, जर तुमचं नाव यामध्ये येतं आणि जर तुम्ही अँटासिड आणि ॲसिड कमी करणारी औषधं नियमित घेत असाल, मांस कमी खात असाल किंवा शाकाहारी आहार घेत असाल, डायबेटीससाठी मेटफॉर्मिन घेत असाल, तसेच गॅस्ट्रायटिस किंवा I B S सारखा पचनाचा त्रास असेल, मद्यपान करत असाल किंवा वजन कमी करण्यासाठी शस्त्रक्रिया घेतली असेल, तर बी ट्वेल्व कमी होण्याचा धोका तुम्हाला अधिक आहे. जर हे काही तुमच्यावर लागू होत असेल तर एक साधा रक्त तपास करून बी ट्वेल्व चे प्रमाण तपासून घेणं नक्कीच उपयोगी ठरेल. खूप वेळा काही लक्षणं आपण दुर्लक्ष करतो. प्रत्येकाला सुन्नपणा, टोचणं किंवा जळजळ जाणवत नाही. काही लोक फक्त असं सांगतात की हातातली वस्तू पडली, थोडी चक्कर आली, थकवा, काही केलं जात नाही, पाय अधूनमधून दुखतात किंवा किरकिर होतात. ही सगळी शरीरानं शांतपणे दिलेली इशारे असतात आणि त्याकडे वेळेत लक्ष दिलं पाहिजे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जितक्या लवकर तुम्ही पावलं उचलता तितक्या लवकर शरीरात सुधारणा होते. बी ट्वेल्वसाठी सुरक्षित आणि परिणामकारक मात्रा म्हणजे दररोज पाचशे ते हजार मायक्रोग्रॅम म्हणजे झिरो पॉईंट पाच ते एक मिलीग्रॅम आणि विशेषतः साठ वर्षांवरील लोकांसाठी ही मात्रा उपयुक्त ठरते. बी ट्वेल्वचे जे मेथाईल कोबालामिन हे सक्रिय रूप आहे ते थेट शरीर वापरू शकतं, त्याला कोणतंही रूपांतर करावं लागत नाही. वय वाढल्यावर शरीराची रूपांतर करण्याची ताकद कमी होते, म्हणूनच हे स्वरूप अधिक फायदेशीर ठरतं. बी ट्वेल्व अनेक स्वरूपात मिळतं. चघळण्याच्या गोळ्या, स्प्रे, जिभेखाली विरघळणाऱ्या गोळ्या जे तुमच्या गरजेनुसार सहज घेता येतात. कॉफी आणि चहा घेतल्यावर बी ट्वेल्व नीट शोषलं जात नाही, त्यामुळे हे विटॅमिन सकाळी किंवा दुपारी जेवणासोबतच घ्या. फक्त आहारातून बी ट्वेल्व मिळवता येतं का? तसं शक्य आहे, पण प्रत्यक्षात फार कठीण. उदाहरण घ्या, एक अंड फक्त झिरो पॉईंट पाच आणि एक कप दुधात फक्त एक मायक्रोग्रॅम म्हणजे तुमच्या रोजच्या गरजांसाठी खूप मोठं प्रमाण खावं लागेल, जे बहुतेक वृद्ध लोकांसाठी शक्यच होत नाही. म्हणूनच बी ट्वेल्वचे सप्लिमेंट्स घेणं हा एक सोपा आणि घरगुती उपाय आहे. ते सुरक्षित आहे का? होय. बी ट्वेल्व हे पाण्यात विद्राव्य असतं, म्हणजे शरीरात जास्त झालं तरी ते लघवीतून बाहेर पडतं, त्यामुळे अधिक झालं तरी धोका नसतो. पण जर तुम्ही ब्लड थिनर औषध घेत असाल किंवा मूत्रपिंडामध्ये काही त्रास होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. याशिवाय बहुतांश लोकांसाठी बी ट्वेल्व सप्लिमेंट हा एक सुरक्षित आणि प्रभावी मार्ग आहे. शरीराला ऊर्जा मिळवून देण्यासाठी, मज्जातंतू नीट काम करू लागण्यासाठी आणि पायांवर पुन्हा आत्मविश्वासानं उभं राहण्यासाठी. खऱ्या गोष्टी, खरे अनुभव. अनेक वृद्ध लोक सांगतात की बी ट्वेल्व घेण्याच्या काही दिवसांतच चालताना पाय अधिक स्थिर वाटतात, पायांत पुन्हा संवेदना जाणवते, उभं राहणं सोपं वाटतं, आत्मविश्वास वाढतो आणि झोपही चांगली लागते, कारण मज्जातंतूमधले त्रास कमी होतात. बी ट्वेल्व हे फक्त मेंदूसाठीच उपयुक्त नाही, तर ते तुमच्या हालचालींसाठीही तितकंच गरजेचं आहे. हे शरीर आणि मेंदू यांच्यामधला तुटलेला संवाद परत जोडतं. यामुळे पाय मजबूत होतात, स्नायू लगेच प्रतिसाद देतात आणि आत्मविश्वास परत येतो. म्हणूनच जर तुम्हाला अलीकडे पायात विचित्र संवेदना, अशक्तपणा किंवा तोल जाण्याचा त्रास होत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमचं बी ट्वेल्व तपासून बघा आणि तुमच्या मज्जातंतूंना जे लागतंय ते द्या. म्हणजेच व्हिटॅमिन बोन, जे थकवा दूर करतं आणि पायांना नवीन ऊर्जा देतं. तुमच्या लक्षात असेलच की व्हिटॅमिन डी थ्री हे स्नायू मजबूत करतं आणि बी ट्वेल्व हे मेंदू आणि पायांमधल्या संवादाला सुरळीत करतं. पण अजून एक महत्त्वाचं पोषण तत्व आहे जो पूर्ण चित्रातला हरवलेला तुकडा आहे, ते म्हणजे थायमिन, ज्याला आपण व्हिटॅमिन बोन असंही म्हणतो. व्हिटॅमिन बोन म्हणजे पायांना चालण्यासाठी लागणारी खरी ऊर्जा. जर डी थ्री दिवे लावतो आणि बी ट्वेल्व वायर जोडतो, तर व्हिटॅमिन बोन हे त्या यंत्रातलं इंधन आहे. त्याशिवाय काहीही हलत नाही. हाडं मजबूत असली, मज्जातंतू व्यवस्थित असले तरी थायमिनशिवाय शरीर थकून जातं, अगदी बिना इंधनाच्या गाडीप्रमाणे. व्हिटॅमिन बोन म्हणजे नेमकं काय आणि ते एवढं महत्त्वाचं का? थायमिन हे शरीराच्या ऊर्जा निर्मितीसाठी अत्यावश्यक आहे. शरीर जेव्हा कार्बोहायड्रेटचं पचन करतं तेव्हा थायमिनच्या मदतीनं त्याचं रूपांतर एटीपी नावाच्या ऊर्जेमध्ये होतं आणि आपली प्रत्येक हालचाल, प्रत्येक श्वास, प्रत्येक स्नायूंचं काम हे एटीपीवर चालवलेलं असतं. पाय हे आपल्या शरीरातील सर्वात मोठे स्नायू असतात, म्हणून त्यांना सतत ऊर्जा लागते. जेव्हा शरीरात थायमिन कमी होतं तेव्हा पाय लवकर थकतात, चालताना जड वाटतात आणि थोडीशी हालचाल जरी केली तरी त्यातून सावरायला वेळ लागतो. व्हिटॅमिन बोनची कमतरता असल्याची सुरुवातीची लक्षणं काय असतात? साठ वर्षामध्ये बऱ्याच लोकांनी सांगितलेली लक्षणं अशी की अगदी थोडं काम केलं तरी पाय थकतात, पायांच्या स्नायूंना गोळे येतात, विशेषतः पंजांत किंवा मांड्यांच्या खालच्या भागात. चालताना पाय जड वाटतात, जिना चढताना दम लागतो, उभं राहिल्यावर चक्कर येते किंवा थकवा जाणवतो. काही लोकांना मानसिक थकवाही जाणवतो, भूक लागत नाही आणि शरीर हलवायची इच्छाच होत नाही. ही सगळी लक्षणं म्हणजे स्नायूंमध्ये ऊर्जा तयार होणं मंदावल्याचं स्पष्ट संकेत असतात आणि त्यात थायमिनचा मोठा वाटा असतो. वृद्धांमध्ये व्हिटॅमिन बोन थायमिन कमी का होते याची अनेक कारणे आहेत. वय वाढलं की पचनसंस्थेची शोषण शक्ती कमी होते, त्यामुळे जे अन्न खातो त्यातून थायमिन नीट शोषलं जात नाही. काही औषधं जसं की ड्युरेटिक्स, हृदय किंवा रक्तदाबासाठी दिली जाणारी औषधं शरीरातून थायमिन लघवीतून बाहेर टाकतात. अँटीबायोटिक्स आणि मेटफॉर्मिनही यावर परिणाम करतात. थोडं जरी मद्यपान केलं तरी वृद्ध व्यक्तींमध्ये थायमिनचं शोषण हे घटतं. आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आहार. आजकालच्या बहुतांश प्रोसेस्ड फूडमध्ये थायमिनचं प्रमाण अत्यंत कमी असतं. जर तुम्ही साबूत धान्य, कडधान्य खूप कमी खात असाल तर थायमिन मिळणं कठीण होतं. संशोधन काय सांगतं? टोकियो युनिव्हर्सिटीच्या दोन हजार एकवीसच्या अभ्यासात असं दिसून आलं आहे की तीनशे ज्येष्ठ नागरिकांपैकी तीस टक्के लोकांमध्ये थायमिनची कमतरता होती. या लोकांची चाल मंदावली होती, पायांची ताकद कमी होती आणि सतत थकवा जाणवत होता. तेव्हा त्यांना थायमिनचं सप्लिमेंट दिलं गेलं तेव्हा त्यांची ऊर्जा, चालण्याचं अंतर आणि जिना चढण्याची क्षमता सुस्पष्टपणे सुधारली. न्यूरोलॉजिकल सायन्स जर्नलमध्ये एका अभ्यासात पाय सतत थकलेले वाटणाऱ्या रुग्णांना दररोज शंभर मिलीग्रॅम थायमिन दिलं गेलं. फक्त सात दिवसात ब्याऐंशी टक्के लोकांनी अधिक सहनशक्ती जाणवली आणि अडुसष्ट टक्के लोकांनी पाय जड वाटणं, वेदना कमी झाल्या असं सांगितलं. आणि विशेष म्हणजे कसलाही साईड इफेक्ट झाला नाही. व्हिटॅमिन बोन पायांना कसा फायदा देतं? आपल्या शरीरात क्रेब सायकल नावाची एक ऊर्जा निर्माण करणारी प्रक्रिया असते.
ती थायमिनवर अवलंबून असते. थायमिनमुळे स्नायूंना ऊर्जा लवकर मिळते, त्यांचं पुनर्जीवन लवकर होतं आणि दिवसभर त्यांची ताकद टिकून राहते. शिवाय हे व्हिटॅमिन मज्जातंतूमधून पायापर्यंत पोहोचणारे संदेश देखील नीट पोहोचवायला मदत करतं. विशेषतः पाय, बोट, पंजे यांचं नियंत्रण ठेवणाऱ्या परिघीय मज्जातंतूमध्ये. जेव्हा आपल्या शरीरात व्हिटॅमिन बोन म्हणजेच थायमिन कमी पडतं तेव्हा शरीराचं हालचालींचं इंजिन जसं बंद पडतं. जणू एखादी गाडी आहे पण पेट्रोलची नाही, सगळी यंत्रणा जागी आहे पण गाडी पुढे सरकत नाही. शरीर देखील तसंच, बाहेरून सर्व काही ठीक आहे पण हालचाल घेत नाही. पण थायमिन म्हणजे व्हिटॅमिन बोन किती प्रमाणात घ्यावं? पुरुषांसाठी रोज वन पॉईंट दोन मिग्रॅम आणि स्त्रियांसाठी वन पॉईंट वन मिग्रॅम ही सामान्य प्रमाणातील गरज असते. पण जेव्हा वय वाढतं, थकवा जाणवायला लागतो, पाय कमजोर वाटतात, तेव्हा डॉक्टर बहुतेक वेळा उपचार म्हणून याची जास्त मात्रा सांगतात. सामान्यतः थकवा, पायांना त्रास किंवा मज्जातंतूंच्या अडचणी असलेल्या वृद्ध लोकांना रोज पन्नास ते शंभर मिग्रॅम थायमिन घेण्याचा सल्ला दिला जातो. चांगली गोष्ट म्हणजे थायमिन हे पाण्यात विरघळणारं आहे, त्यामुळे जास्त झाली तरी ते शरीरातून लघवीतून सहज बाहेर जातं, कुठलाही अपाय न करता. ते मग कधी घ्यावं? जर दिवसभर चांगली ऊर्जा हवी असेल तर सकाळीच थायमिन घेणं फायदेशीर ठरतं. हे नेहमी जेवणासोबत घ्यावं आणि त्या जेवणात थोडं चरबी किंवा प्रोटीन असणं महत्त्वाचं. पण हे लक्षात ठेवा, थायमिन चहा, कॉफी किंवा दारूबरोबर घेऊ नका, कारण त्यामुळे शरीर त्यांचं शोषण नीट करत नाही. आता तुम्ही म्हणाल, थायमिन नैसर्गिक अन्नातून मिळू शकतं का? हो, नक्की मिळू शकतं, पण त्यासाठी तुम्ही आहारात काही विशिष्ट गोष्टी नियमित घ्यायला हव्यात, जसं की ब्राऊन राईस, ओट्स, बीन्स, मसूर डाळ, सूर्यफुलाच्या बिया. पण बहुतांश वृद्ध लोक हे पदार्थ रोज खात नाहीत. शिवाय काही औषधं आणि आजार शरीराला थायमिन शोषू देत नाही. म्हणूनच जर तुमच्या आहारात अशा गोष्टी कमी असतील किंवा अलीकडे तुम्हाला जास्त थकवा, अशक्तपणा, पायांमध्ये जडपणा वाटत असेल तर थायमिन सप्लिमेंट घेणं हे एक चांगला पर्याय आहे. कोणत्या लोकांनी थायमिन सप्लिमेंट घेण्याचा विचार करावा? जर तुम्हाला टाईप टू मधुमेह असेल, दारूचं प्रमाण जास्त असेल, तुम्ही ड्युरेटिक्स तसेच मेटफॉर्मिन किंवा ॲसिड कमी करणारी औषधं घेत असाल किंवा थोडीशी हालचाल केली तरी पाय थकतात, वजन अचानक कमी झाले, भूक लागत नाही, तर तुमच्या शरीरात थायमिन कमी असण्याची शक्यता नक्कीच आहे. अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला घेऊन योग्य मात्रा सुरू करायला हरकत नाही. थायमिन सप्लिमेंट सुरक्षित आहे का? हो, अगदी सुरक्षित. मोठ्या मात्रांमध्ये घेतलं तरी ते हानिकारक ठरत नाही. खरं तर ते वृद्धांसाठी सर्वात सुरक्षित पोषण तत्वांपैकी एक आहे. पण जर तुम्ही इतर औषधं घेत असाल किंवा यकृत वा मूत्रपिंड कमजोर असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. थायमिन घेतल्यानंतर प्रत्यक्षात काय फरक जाणवतो? अनेक वृद्ध लोक सांगतात की थायमिन घेतल्यानंतर फक्त तीन ते पाच दिवसात त्यांना शरीरात जाणीवपूर्वक ऊर्जा जाणवायला लागली.
पाय हलके वाटले, चालणं सहज झालं, जिना चढताना थकवा कमी झाला आणि पुन्हा चालायला, हालचाल करायला उठावं वाटायला लागलं. असं वाटलं जसं की वर्षानुवर्षे बंद पडलेलं इंजिन पुन्हा सुरू झालं, पुन्हा पेटलं. शेवटी एकच सांगायचं आहे, व्हिटॅमिन बोन फार प्रसिद्ध नसल्यामुळे आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. डी थ्री आणि बी ट्वेल्व जसं सतत चर्चेत असतं तसंच थायमिन नसतं. पण जास्त थकवा जाणवणं, पाय जड होणं, हालचाल कमी होणं यामागचे याचं मोठं कारण असू शकतं. थायमिन तुमच्या स्नायूंना ऊर्जा देतं, तुम्हाला उत्साही बनवतं आणि दिवसभर आरामात आत्मविश्वासानं हालचाल करता येईल अशी ताकद देते. म्हणूनच जर तुम्हाला सतत थकवा वाटत असेल, पाय जड झाले असं वाटत असेल, शरीर हलवत नाहीये असं वाटत असेल तर थायमिनकडे दुर्लक्ष करू नका. कधी कधी सगळ्यात साधी गोष्ट सगळ्यात मोठा बदल घडवते. मग ही तीनही जीवनसत्व डी थ्री, बी ट्वेल्व आणि थायमिन एकत्रितपणे कशी घ्यायची हे समजून घेण्यासाठी वेळ आणि साधेपणा हेच महत्त्वाचं. व्हिटॅमिन डी थ्री कधी घ्यायचं? सकाळच्या नाश्त्यानंतर आणि नाश्त्यात दही, अंडी किंवा थोडे चांगले फॅट असलेलं अन्न असेल तर उत्तम, कारण डी थ्री हे फॅटमध्ये विरघळणारं जीवनसत्व आहे. बी ट्वेल्व कधी घ्यावं? दुपारी जेवणाच्या आसपास, त्यावेळी ते शरीरात नीट शोषलं जातं. बी ट्वेल्व हे मेंदूला जागं ठेवतं, सतर्क ठेवतं, त्यामुळे ते खूप उशिरा घेतल्यास झोपेचा त्रास होऊ शकतो. म्हणूनच बी ट्वेल्व रात्री घेणं योग्य. आणि हे लक्षात ठेवा, चहा किंवा कॉफीबरोबर बी ट्वेल्व घेऊ नये, कारण त्याचं शोषण अडथळले जातं. तुमचं खरंखुरं सकाळचं इंधन म्हणजे व्हिटॅमिन बोन म्हणजेच थायमिन. सकाळी नाश्ता करताना हे घेणं चांगलं आणि तो नाश्ता असा असावा की त्यात अगदी साबूत धान्य आणि प्रथिनं असावीत. असं केल्याने तुम्हाला दिवसभर ऊर्जा मिळते आणि मनही केंद्रित राहतं. उदाहरण पाहूया. सकाळच्या नाश्त्यात एक छोटं बाऊल ग्रीक दही, एक उकडलेलं अंड, त्याचबरोबर एक व्हिटॅमिन डी थ्रीची कॅप्सूल आणि एक थायमिन व्हिटॅमिन बोनची गोळी. दुपारी वाफवलेल्या भाज्या, थोडासा ग्रिल केलेला मासा किंवा टोफू आणि त्यासोबत एक व्हिटॅमिन बी ट्वेल्वची टॅबलेट किंवा चघळायची गोळी. ही रचना तुमच्या शरीराला योग्य वेळी योग्य प्रमाणात सगळी पोषण तत्व मिळवून देते. तुम्ही मल्टीव्हिटॅमिन घेत आहात का? जर हो, तर त्याच्या बाटलीवरचं लेबल नीट वाचा, कारण अनेक ज्येष्ठ नागरिकांसाठी बनवलेल्या मल्टीव्हिटॅमिन गोळ्यांमध्ये ही महत्त्वाची जीवनसत्व फार कमी प्रमाणात असतात. त्यात योग्य मात्रेत थायमिन, बी ट्वेल्व आणि डी थ्री आहे का ते तपासा. अजून एक महत्त्वाचं, काही मल्टीव्हिटॅमिन्समध्ये पाण्यात विरघळणारी आणि काही फॅटमध्ये विरघळणारी पोषण तत्व असतात. त्यामुळे अशी गोळी नेहमी जेवणासोबतच घ्या. शक्यतो सकाळी किंवा दुपारी, उपाशी पोटी कधीच घेऊ नका. आणि हो, जास्त घेतला तर जास्त फायदा होईल असं नाही, नेहमी प्रमाणातच घ्या. डॉक्टरांचा किंवा फार्मासिस्टचा सल्ला घेतल्याशिवाय स्वतःहून मात्रा वाढवू नका, विशेषतः जर तुम्हाला काही जुने आजार असतील किंवा तुम्ही आधीच औषध घेत असाल, कारण योग्य सल्ल्याशिवाय घेतलेली गोळी कधी कधी त्रास देऊ शकते. जसं की व्हिटॅमिन डी थ्री हे चरबीत विरघळणारं असतं. जर तुम्ही दररोज चार हजार आयुपेक्षा जास्त घेतलं आणि डॉक्टरांचा सल्ला घेतला नसेल तर शरीरात कॅल्शियमचं प्रमाण वाढू शकतं आणि त्यामुळे मूत्रपिंडात खडे, बद्धकोष्ठता, मळमळ, चक्कर किंवा गोंधळ जाणवू शकतो. तसंच जर तुम्हाला मूत्रपिंड किंवा यकृताशी संबंधित त्रास असेल तर अजूनच काळजी घ्या, कारण हे दोन्ही अवयव शरीरातून अतिरिक्त जीवनसत्व बाहेर टाकण्याचं काम करतात. जर ते नीट कार्य करत नसतील तर शरीरात पोषण तत्व साचायला लागतात आणि साईड इफेक्ट्स निर्माण होऊ शकतात. म्हणूनच विशेषतः जर तुम्हाला chronic kidney disease, fatty liver किंवा इतर गंभीर आजार असतील तर चरबीत विरघळणारे पोषण तत्व सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. कधी कधी साईड इफेक्ट्स लगेच लक्षात येत नाही. उदाहरणार्थ, जर तुम्ही महिनोन महिने बी सिक्सचं जास्त प्रमाणात सेवन करत असाल तर हातामध्ये किंवा पायांमध्ये टोचणं, सुन्नपणा वाटणं अशा समस्या निर्माण होऊ शकतात. डी थ्रीचं जास्त प्रमाणही डोकेदुखी, स्नायूंना गोळे येणे किंवा भूक न लागणं यांसारखा त्रास देऊ शकतं. तसेच नवीन जीवनसत्व घेतल्यानंतर तुमच्या मनस्थितीत काही लहान बदल जाणवत आहे का हेही पहा. शेवटी एक महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्ही डी थ्री किंवा बी ट्वेल्व दीर्घकाळ घेत असाल तर दर सहा ते बारा महिन्यांनी एक रक्त तपासणी करून त्यांचं प्रमाण तपासणं शहाणपणाचं ठरतं. हे तपासून घेणं खूपच गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही खूप जास्त किंवा खूपच कमी सप्लिमेंट्स तर घेत नाही ना, हे कळतं. आणि एकदा का खात्री झाली की तुम्ही योग्य आणि सुरक्षित प्रमाणात आहात तेव्हाच ते खरंच फायदेशीर ठरतं. एकूणच पाहिलं तर योग्य प्रकारे जीवनसत्व घेतल्यास तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. पण यामागचं खरं रहस्य काय आहे माहिती आहे का? ते म्हणजे शहाणपणाने निर्णय घेणं, नीट माहिती घेणं आणि वय जसजसं वाढतं तसतसं थोडी जास्त काळजी घेणं. ही तीन साधी पोषण तत्व जर नीट वेळेवर योग्य पद्धतीने घेतली गेली तर तुमचं शरीर परत मजबूत होऊ शकतं, हालचाल परत सोपी वाटू शकते आणि पुन्हा स्वावलंबी जीवन जगण्याचा आत्मविश्वास निर्माण होतो. चला थोडक्यात एकदा आठवण पाहूया. हे काही फक्त वयाचं कारण नाही, हे काही तुमचं मनगडत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही अवस्था कायमची असंही नाही. जर तुम्हाला अलीकडे पाय हलके डळमळीत जडसर वाटत असतील किंवा उभं राहणंही कठीण वाटत असेल तर घाबरू नका, ते थांबवता येऊ शकतं. आपण आधीच पाहिलं की व्हिटॅमिन बी ट्वेल्व तुमच्या मज्जातंतूचं आरोग्य सुधारतं आणि संतुलन राखायला मदत करतं. व्हिटॅमिन डी थ्री हाडं आणि स्नायूंना बळकट करतं आणि थायमिन म्हणजेच व्हिटॅमिन बोन तुमच्यात नवीन ऊर्जा आणि सहनशक्ती निर्माण करतं. ही तीनही जीवनसत्व मिळून असा एक कमाल तिघाडीचा फॉर्म तयार करतात जो तुमच्या बळाला, आत्मविश्वासाला आणि मोकळेपणाने चालण्याच्या क्षमतेला परत उजाळा देतो. पण सगळ्यात महत्त्वाचं, ही गोष्ट सुरू करण्यासाठी पहिलं पाऊल तुम्हालाच टाकावं लागतं. मग ते सकाळी सप्लिमेंट घेणं असो, रक्त तपासणी करून पाहणं असो किंवा डॉक्टरांशी बोलणं असो, काहीतरी करणं हे वाट पाहण्यापेक्षा नेहमीच चांगलं असतं. आता मला तुमचं ऐकायला आवडेल, तुम्ही यापैकी काही जीवनसत्व आधी वापरली आहेत का? त्यानंतर तुम्हाला ऊर्जा, बळ किंवा चालण्यात थोडा फरक जाणवला का? आपण सगळे एकमेकांकडून शिकतो आणि त्यामुळेच आपली शक्ती वाढते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.